लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
काही दिवसापूर्वी नाही, परवा दिवशीच आपण भारतीय जनता पार्टीचे जे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महापालिके क्षेत्रात जे 12 नगरसेवक आहेत त्याच्यापैकी साधारणपणे मला 8, 9 ते 10 साधारणपणे या नगरसेवकांनी मला पाठिंबा दिलेला आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून तिकीट घ्या आणि आम्ही तुमच्यासोबत कायम राहू, अशा पद्धतीने मला शब्द दिलेला आहे आणि मी भारतीय जनता पार्टीकडे त्याबद्दल उमेदवारी मागितलेली आहे. एवढंच आहे, बाकी काही त्याच्यामध्ये हे नाही. त्याच्याबरोबर मला सरपंचांनी पाठिंबा दिलेला आहे. आता बघूया काय होतंय. आता मागणी तर केलेली आहे, पक्ष त्याच्यावर सारासार विचार करेल. हे बाबा माझं पूर्वीचं सगळं बायोडेटा पाहिला आणि मग त्याच्यावर निर्णय घेईल. पण आपण एक बेसिक जी फॉर्मॅलिटी असते की शहराध्यक्षाकडे अर्ज करायचा असतो, तो आपण केलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.